आहे आणि त्यांनी यांची एंट्री नोंदवलेली आहे. एकूण एकशे साठ खेळाडू साधारणतः याच्यात भाग घेणार आहेत आणि त्याच्यातून या सगळ्या टुर्नामेंट्स व्यवस्थित जवळजवळ आठवडाभर या टुर्नामेंट चालणार आहेत. साधारणतः तीस तारखेला टुर्नामेंट सुरू होईल आणि सात आठ तारखेपर्यंत टुर्नामेंट पूर्ण होते. आणि या सर्व गोष्टींसाठी, या टुर्नामेंटसाठी या ईश्वरीन हॉटेलचे आपले दत्ताजी वाडकर यांनी सहकार्य केलेले आहे. सर्व आपले आजी माजी नगरसेवक, नगरसेविका असतील, सगळ्यांचं सहकार्य आहे. मुख्याधिकारी साहेबांनी तर खूपच या टुर्नामेंटसाठी मुलं टुर्नामेंट म्हणजे ग्रुपची मुलं गेल्यानंतर लगेच एका सेकंदात की बाबा चला लागेल ते मदत मी करतो. आज एवढा सगळा मोठा उपक्रम इथं होतोय, कारण हे इंटरनॅशनल खेळाडू जे आहेत हे रेग्युलर कुठे खेळायला जात नाही.
त्याचबरोबर आपल्या शहरातील नागरिक, त्याचबरोबर खेळाडू यांची प्रथमतः संयोजक कमिटी किंवा ऑर्गनायझिंग कमिटी या स्पर्धेसाठी जी आहे की नगरपालिका आणि आपले फ्रेंड्स ग्रुप यांच्या वतीनं मी दिलगिरी व्यक्त करतो. मगाशीच सनी हॉटेलला एक नाट्य परिषदेचा कार्यक्रम करून थोडं ऑफिसला रुटीनचं काम करून इथे येण्यामध्ये थोडासा वेळ झाला, त्याबद्दल प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. आणि अगदी शॉर्ट मेसेजवरती म्हणजे सकाळी एक दोनच्या दरम्यान आपला सर्वांना निरोप देऊन आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले याबद्दल तुमचं सर्वांचं स्वागत पण करतो. माझ्यासाठी हा गेम किंवा ही ॲक्टिव्हिटी फक्त टी व्हीमध्ये पाहण्याच्या पलीकडं काही याच्यावर काही नियम नियमावली, गेम कसा असतो, किती साहित्य लागतं, त्याचं कॉस्टिंग काय, याच्याबाबत कोणतीही कल्पना मला नव्हती आणि म्हणजे आजपर्यंत पण नाही आहे. ज्यावेळी स्पर्धा सुरू होतील त्यावेळी मी म्हणजे स्वप्नीलकडून मी बऱ्याच गोष्टी माहिती घेत गेलो आणि बघत गेलो. ते मला आणून फोटो दाखवायचे, म्हणजे आमची साधारणतः एक आठ दिवसातून आमची मिटिंग व्हायची, म्हणजे आमच्या त्याच्यामध्ये स्वप्नील, पंकज, त्याचबरोबर त्यांचे इतर सहकारी. तर ह्या त्यांनी एवढा अट्टहास केला की ह्या स्पर्धा आपल्या म्हणजे महाबळेश्वरमध्ये या खेळाचे खेळाडू मोठ्या संख्येनं आहेत, पण मध्यंतरच्या काळामध्ये काही सुविधांची कमतरता, त्या अनुषंगानं हा गेम कमी होत होता. तर त्याला या गेमला पुन्हा ऊर्जित अवस्था आणण्याच्या अनुषंगानं फ्रेंड ग्रुपनं एक पाऊल पुढं टाकलं आणि त्याला सहकार्य किंवा प्रतिसादमधून जी की स्टेटचे असोसिएशन आहे किंवा नॅशनल असोसिएशन आहे स्नूकरमधली, तर ह्या सगळ्यांनी त्यांना कोणत्याही क्षणाचा विलंब न करता होकार दिला. म्हणजे त्यांच्यासुद्धा असोसिएशनच्या माध्यमातून सुद्धा त्यांच्या पाहण्यामध्ये अशा पद्धतीचं एक ग्रुप आणि तोही महाबळेश्वर या ठिकाणी अशा एवढ्या मोठ्या लेवलची स्पर्धा घेतोय, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा कुतूहलाचा विषय होता. हे त्यांनी स्पष्ट बोलून सुद्धा दाखवलं आपल्या या स्वप्नीलला आणि पंकजना. तर आज या ठिकाणी आपण एकत्र येण्याचा उद्देश की या स्पर्धा अतिशय कमी कालावधीमध्ये तयारी करण्याच्या अनुषंगाने आपल्याला देण्यात आल्या. म्हणजे ॲक्च्युली लास्ट वीकमध्ये, ह्या महिन्यामध्ये लास्ट वीकमध्ये त्या स्पर्धा होत्या, पण इतर ठिकाणचं त्यांचं शेड्यूल असल्याकारणानं त्या पुढं एप्रिलच्या फर्स्ट वीकमध्ये आपण याच ठिकाणी स्पर्धा आयोजित करण्याची संधी आपल्याला सुदैवानं किंवा सर्वांच्या सहकार्यानं मिळालेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही सर्व पत्रकार बंधू असतील, आपल्या शहरातले खेळाडू असतील, त्याचबरोबर नगरपालिका असेल, त्याचबरोबर नगरपालिकेचे सर्व नगराध्यक्ष, नगरसेवक आणि लोकप्रतिनिधी यांच्या सर्वांच्या सहकार्यानं ही स्पर्धा घेण्याचं भाग्य आपल्याला महाबळेश्वर शहराला लाभलेलं आहे. म्हणजे ह्या फ्रेंड्स ग्रुपचा एकट्याचा इव्हेंट नसून किंवा फक्त नगरपालिकेचा इव्हेंट नसून हा आपल्या सर्वांचा इव्हेंट आहे. त्याच्यामुळे या इव्हेंटला राष्ट्रीय स्तरापर्यंत किंवा जग पातळीपर्यंत आपल्या महाबळेश्वर शहराचं नाव या स्पर्धेच्या माध्यमातून कसं पोचेल, कारण का ही गेम खेळणारी किंवा या खेळामध्ये सहभागी होणारी खेळाडू हे अतिशय उच्च प्रतीचे साहित्य असतील किंवा त्यांचा असणारा ह्या स्पर्धेसाठीचा किंवा प्रॅक्टिससाठीचा खर्च याचे इतर खेळाची तुलना होऊ शकत नाही. त्याच्यामुळं या स्पर्धेच्या माध्यमातून सुद्धा महाबळेश्वरचं नाव हे नक्कीच उंचावलं जाणार आहे. तर त्यासाठी आपण सर्वांनी आजपासून आपल्या सगळ्यांची मेहनत सुरू झालेली आहे. त्याचाच भाग म्हणून आपण साधारणतः एकतीस तारखेपासून एकतीस तारखेपासून स्पर्धांना सुरुवात करतोय आणि आठ तारखेला त्याचा संध्याकाळी बक्षीस वितरण समारंभ आहे आणि त्या स्पर्धेमध्ये साधारणतः दीडशेच्या आसपास प्लेयर सहभागी आहेत. त्याच्यामध्ये काही नॅशनल लेवलचे सुद्धा मॅक्झिमम प्लेयर्स आहेत आणि अतिशय चांगले म्हणजे ते तरबेज खेळाडूसुद्धा या स्पर्धेत सहभागी आहेत. जर हे खेळत असताना किंवा हे प्लॅनिंग आम्ही करत असताना स्वप्नील आणि मी पंकजला म्हटलं की महिलांच्या <clears throat> महिला खेळाडूसुद्धा या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी आपण जे काही प्रयत्न करायचे ते करू, जेणेकरून आपल्या शहरातल्या ज्या काही महिला खेळाडू आहेत तर त्यांच्यामध्ये सुद्धा या स्पर्धेबद्दल किंवा या खेळाबद्दल जागरूकता आज रोजी आहेच, पण त्यांना सुद्धा एक प्रोत्साहन मिळेल म्हणून आपण महिला खेळाडूसुद्धा या ठिकाणी सहभागी करून घेतोय. म्हणजे त्याच्यामध्ये चार नॅशनलच्या महिला खेळाडू या सहभागी होत आहेत. तर त्याचीसुद्धा पाम्पलेट किंवा डिझाईन ग्रुपवरती शेअर झाले तर आजपासून सोशल मीडियात आपल्या पेजवरती आम्ही शेअर करायला सुरुवात करतोय. आणि स्पर्धा ही ॲक्च्युली स्पर्धेला ज्या काही बक्षिसं आहेत, ट्रॉफीज आहेत, तर त्याचं म्हणजे तीस तारखेला पाडवा, तीस तारखेला ईद असल्याकारणानं आपल्याला या दोन दिवसांमध्ये या म्हणजे कार्यक्रमाच्या अनुषंगानं, ओपनिंग कार्यक्रमाच्या अनुषंगानं मोठा कार्यक्रम घेण्यामध्ये मर्यादा आहे. तर त्याच्यामुळं आपण स्पर्धेला सुरुवात करतोय. त्यानंतर ट्रॉफीचं अनावरण हे आपण आपले सर्व शहरातील पदाधिकारी असतील, त्याचबरोबर ह्या स्पर्धेला सहकार्य करणारे देणगीदार असतील आणि आपले सर्व नगरपालिकेचे माजी नगरसेवक, नगराध्यक्ष या सर्वांच्या उपस्थितीत आपण करतोय. आणि साधारणतः आठ तारखेला आपल्या महाबळेश्वर वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय मंत्री महोदय मकरंद आबांच्या हस्ते हा बक्षीस वितरण समारंभ करण्याचा प्रयत्न आहे. आबांची वेळ कशा पद्धतीने मिळते, म्हणजे विशालबाई आहेत, दत्ताभाऊ आहेत, या इतर पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण आबांना ह्या बक्षीस वितरणासाठी आपण बोलवणार आहोत. तर आजच्या या पत्रकार परिषद किंवा या मीटिंगचा उद्देश एवढाच आहे की साधारणतः उद्या परवा म्हणजे तीस तारखेला तुमच्या पाडव्याच्या अनुषंगानं असणाऱ्या सर्व दैनिकांना असणाऱ्या जाहिराती, त्याचबरोबर एक तारखेला रमजान ईद, तर ही बातमी संपूर्ण maharashtraत त्याचबरोबर आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाण प्रसिद्ध व्हावी या अनुषंगानं आपण आज ही पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेला आपण सर्व उपस्थित राहिलात याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. आणि स्वप्नील या स्पर्धेच्या अनुषंगानं त्यांचं डे टू डे असणारं शेड्यूल आणि इतर काही नियम नियमावली स्वप्नील तुम्हाला ब्रीफ करेल.
त्याच्यामध्ये प्रत्येक राज्याचे जे रँकर्स आहेत ते त्याच्या व्यतिरिक्त जे इंडियाला बाहेरच्या देशात रिप्रेझेंट करतात असे प्लेयर्स, या सगळ्यांचं कॅल्क्युलेशन करून एकशे साठ प्लेअर आपण ऑलमोस्ट फायनल केले. त्याच्यावरती प्लेयर्स जात होते, बट व्हेरी फर्स्ट टाइम आपण कंडक्ट नाही करू शकत त्या, त्यामुळे एकशे साठ प्लेअरवरती आपण हे स्टॉप केलं. नेक्स्ट इयर आपण लार्ज स्केलवरती करू. सर, याचं असं हे आहे की व्हेरी थर्टी फर्स्ट मार्चला ह्या टुर्नामेंट स्टार्ट होईल, मॅचेस चालू होतील. थर्टी फर्स्टला चालू झाल्यानंतर तीन तारखेपर्यंत चार दिवसांमध्ये एकशे अठ्ठावीस प्लेअरचा ड्रॉ होईल. एकशे अठ्ठावीस प्लेअर ह्या चार दिवसांमध्ये खेळतील. त्यांची खेळण्याची पद्धत बेस्ट ऑफ फाईव्ह असणार आहे. फॉर्मॅट थोडा मोठा ठेवला आहे, कारण प्लेअर एवढे लांबून आपल्याकडे खेळायला येणार आहेत, तर त्यांचं स्केल त्यांना दाखवता यावं, त्यांनी खेळता आलं पाहिजे, अशी बेस्ट ऑफ फाईव्ह फॉर्मॅट ठेवला आहे. त्यांच्यातून बत्तीस जण क्वालिफाय होतील. हे जे बत्तीस आहेत, हे बत्तीस आणि इंडियाचे टॉप रँकिंग थर्टी टू यांचा एक वेगळा लॉट्स बनवलेला आहे, ड्रॉ बनवलेला आहे. सो हे बत्तीस आणि दोन्ही बत्तीस सिक्स्टी फोरचा ड्रॉ परत चालू होईल. यांच्यातून आपल्याला मेन प्राईजवाले प्लेयर्स अचिव्हर्स मिळून जातील, असं कॅल्क्युलेशन मी केलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याकडे मी जे मेन ड्रॉ तुम्हाला आता बोललो की इंटरनॅशनल रिप्रेझेंट करतात, त्याच्यामध्ये आदित्य मेहता म्हणून प्लेअर आहे. तो आदित्य मेहता जो प्लेअर आहे तो अर्जुन अवॉर्डी इंडियातला प्लेअर आहे, वर्ल्ड नॅशनल आणि एशियन गेममध्ये गोल्ड मेडलिस्ट आहे. आणि त्याच्यानंतर दुसरा एक आहे की कमल चावला म्हणून एक प्लेअर आपल्याकडे येणार आहेत. ते करंट, महत्त्वाची गोष्ट इम्पॉर्टंट आहे की ते current six red world champion आहेत, जे आपल्याकडे खेळायला येतात. आजपर्यंत हा प्लेअर एवढा लार्ज स्केल कुठे खेळायला जात नाही. त्यांनी आपलं जिथलं इथलं प्लॅनिंग या गोष्टी सगळ्या बघून त्यांनी आपल्याला सपोर्ट केला, तसे प्लेयर्स आलेले आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त जसं सरांनी सांगितलं तसं चार विमेन्स प्लेअर घेतलेले आहेत. ते चार विमेन्स प्लेअर पण यांच्याच कॅटेगरीमध्ये खेळणार आहेत ओपनमध्ये, की त्यांचं म्हणणं पडलं की आम्ही प्ले जेंट्स प्लेअरसोबत सुद्धा कम्पीट करतो. सो त्यांना इथे ॲड करून असे टोटल थर्टी टू प्लेयर्स आहेत, सगळे इंटरनॅशनल खेळलेले प्लेयर्स आहेत बत्तीस. त्यानुसार हे चालणार आहे. त्यांच्यासाठी ॲक्च्युली आता एवढा मोठा प्लेअर येतात, एवढा मोठा ड्रॉ चालला आहे, तर टेबलची अवेलेबिलिटी आपल्याकडे ऑलरेडी नाही आहे.